Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. Swami samarth महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण होत. आता लवकरच पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षातील पंधरा दिवस हे हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले जे पूर्वज असतात तर ते पितृलोकातून पृथ्वीवर येतात असं मानलं जातं. आता पितृपक्षामध्ये पितर आणि आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी किंवा त्यांच्या तृप्तीसाठी आपण श्राद्ध करतो, पिंडदान आणि तर्पण असे धार्मिक विधी करतो. आता पितृपक्ष दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो आणि आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येपर्यंत असतो. म्हणजे पितृपक्ष किंवा श्राद्ध सुमारे पंधरा दिवस चालते. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध आणि दान केल्यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. असं केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते, त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि आपले जे पूर्वज असतात तर ते आनंदी राहतात. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना ते भरभरून आशीर्वाद देतात. पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, तर पितृपक्ष हा सतरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे सर्व पितृ अमावस्येला हा संपतो. तर त्यांना कोणते जेवण बनवावे, भाज्या कोणत्या बनवाव्यात, कोणत्या ब महत्त्वाच्या भाज्या बनवाव्यात किंवा कोणत्या भाज्यांचा त्याच्यामध्ये समावेश करू नये, तसे आपण या दिवशी कोणती सेवा करू शकतो, याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहे. यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth नक्की लिहा. ज्या दिवशी तुम्ही पितरांचा श्राद्धविधी करणार असाल तर त्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरही उठायचं आहे, कारण या दिवशी आपल्याला भरपूर सारा स्वयंपाक देखील बनवायचा असतो, विविध भाज्या बनवायच्या असतात आणि या दिवशी आपण आंघोळ करून मगच आपल्याला स्वयंपाक करायचा आहे. आता बघा, देवपूजा करायची आहे आणि त्याच्यानंतरच तुम्ही स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुमचं विधी आहे त्या दिवशी आपल्याला पहिली पोळी ही चार भाग करून आपल्याला चार जीवांना किंवा चार प्राणीमात्रांना द्यायची आहे, किंवा जर तुम्हाला पंधरा दिवस जर शक्य असेल तर पंधरा दिवस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता यामुळं काय होईल तर यामुळे आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद हा मिळत असतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी देखील नांदते. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपण कोणतेही काम करा तर ते व्यवस्थितपणे पार पाडत नाही किंवा आपल्या घरामध्ये इतका पैसा येऊन देखील तो पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाहीत किंवा आपल्या मुलाबाळांची प्रगती होत नाही. त्यामुळे आपण पितरांचा जो काही श्राद्धविधी आहे हा केलाच पाहिजे. जेव्हा आपण पहिली पोळी बनवायची आहे त्याचे चार भाग बनवायचे आहे किंवा तुम्ही छोट्या छोट्या चार पोळ्यासुद्धा देखील बनवू शकतो.
आता पहिली पोळी जी आहे तर ती आपल्याला गाईला द्यायची आहे, दुसरी पोळी आपल्याला कुत्र्याला द्यायची आहे. आपण जेव्हा ती कुत्र्याला पोळी देत असतो तेव्हा आपल्याला म्हणायचं आहे की यमदेवाच्या मार्गांचं जे काही अनुसरण करणारे श्याम व सबल हे दोन कुत्रे आहेत तर त्यांना मी या अन्नाचा भाग देत आहे आणि त्यांनी तो भाग मनपूर्वक ग्रहण करावा, यालाच कुकरबली असं सुद्धा म्हणतात. आता आपण जेव्हा हे कुत्र्यांना खायला देत असतो तेव्हा आपण असंच म्हणायचं आहे की तुम्ही दोन कुत्रे असतील तर दोन्ही कुत्र्यांना खायला देताना आपण असेच म्हणायचे आहे की ज्यामुळे आपण जे काही अन्न देत आहोत तर ते आपले पूर्वज हे ग्रहण करत असतात व त्यामुळे त्यांचा कृपाशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. आता त्यानंतरची जी तिसरी पोळी देणार आहे तर ही तिसरी पोळी आपण कावळ्याला देणार आहे. जेव्हा आपण कावळ्याला देतो तर तेव्हा किंवा घास खायला घालतो तेव्हा देखील आपण म्हणायचे आहे की पश्चिम, वायव्य व दक्षिण दिशेला राहणारे जे पुण्यकर्मी कावळे आहेत त्यांनी माझ्या या भोजनाचा स्वीकार करावा. आता बघा, तर या विधीला काकबली असं देखील म्हटलं जातं. तर त्यामुळे तुम्ही ही जी पोळी कावळ्यांना खाऊ घालणार आहात तर आपल्या पूर्वजांना शांती मिळत असते व त्यांचासुद्धा कृपाशीर्वाद हा सदैव तुमच्यावरती असतो. आता त्यानंतरची जी चौथी पोळी आपण जी घालणार आहे तर ती आपल्या दारात येणारा जो भिकारी असेल किंवा याचक असेल किंवा पाहुणा असेल किंवा त्यापैकी कोणत्याही व्यक्तीला तुम्ही ही चौथी पोळी देऊ शकता. म्हणजेच आपल्या इथं जेव्हा श्राद्धविधी असेल किंवा आपण जेव्हा विधी करणार आहे तेव्हा आपण अशा प्रकारची पहिली चपाती गाईला, दुसरी चपाती कुत्र्याला, तिसऱ्या तिसरी चपाती कावळ्याला आणि चौथी चपाती याचकाला, म्हणजेच आपल्या घरामध्ये आपण जर कोणाला आमंत्रण दिलं असेल जेवणासाठी तरी त्यांनासुद्धा हा घास द्यायचा आहे. आता या दिवशी आपल्या दाराबाहेर देखील आपल्याला स्वच्छता करायची आहे, कारण की आपल्या उंबरठ्यावरती आपले पूर्वज येतात असं म्हटलं जातं. त्यामुळं हा जो काही पितृपक्ष आहे तर त्या पितृपक्षामध्ये रोज पंधरा दिवस आपले पितर आपल्या उंबरठ्यावरती येत असतात आणि त्यामुळे त्यांच्यासाठी तुम्ही तिथे पाणी देखील ठेवू शकता. दाराबाहेर रांगोळी तुम्हाला काढायची आहे. आता आपण समजा फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल आणि आपल्याला मग गावासारखे सारवणे शक्य होत नाही किंवा बाकी काही विधी जे असतात तर ते करणं होत नाही, पण या दिवशी आपण जेव्हा कावळ्यांना घास देत असतो तर तेव्हा आपल्याला कोळसा हा ठेवायचाच आहे. मग मार्केटमध्ये तुम्हाला कोळसा सहजासहजी उपलब्ध देखील होईल, तो तुम्ही घरी आणून ठेवू शकता आणि त्या कोळशाचा अग्नी करून आपल्याला त्या अग्नीवरतीच आपण जो काही घास बनवणार आहोत तो घास आपल्याला त्यावरतीच ठेवायचा आहे. आता जेवणामध्ये मग कोणकोणत्या भाज्यांचा समावेश आपल्याला करायचा आहे किंवा आपण जे नैवेद्याचं ताट बनवणार आहे त्या नैवेद्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या भाज्या असायला पाहिजेत.
सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे दुधाची खीर बनवायची आहे. दुधाची खीर बनवताना आपण प्रथम त्याच्यामध्ये थोड्याफार भाजून शेवया टाकायच्या आहेत आणि खीर बनवायची आहे. तसंच तुम्ही शेवयाची खीर करू शकता, पण तांदळाची जर खीर करत असाल तरी खीर चालेल. तांदळाची खीर जर बनवली असेल तर शेवयांची खीर पण बनवू शकता. त्यानंतर तुम्हाला डांगर लागणार आहे, म्हणजे आपल्याला डांगर आपण करणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला डांगराची भाजी देखील बनवायची आहे. तसेच आपल्याला भोपळ्याची भाजी देखील या दिवशी बनवायची आहे. त्याच्यानंतर आता भरपूर जे काही पित्र असतील तर त्यांना मांसाहार देखील आवडत असतो किंवा बिडी आवडत असते किंवा सिगारेट आवडत असेल, काही आवडत असतं. काही ठिकाणी मांसाहार देखील बनवला जातो, पण पूर्णपणे ते निषिद्ध आहे. आपल्या पितरांना त्या गोष्टी आवडत असतील तरीसुद्धा आपल्याला मांसाहार हा चुकूनही त्या ताटामध्ये की किंवा त्या जेवणामध्ये बनवायचा नाही. या जेवणामध्ये कोणकोणत्या भाज्या बनवल्या जातात तर त्याच्यामध्ये प्रामुख्याने गिलकं असेल, कारलं असेल, गवार भेंडी यांची भाजी असेल ज्याला आपण मिक्स भाजी म्हणतो, मेथीची भाजी असेल किंवा डांगर असेल, मुगाची उसळ असेल, खीर असेल, चवळी असेल, भात असेल, पुरी असेल, भजी असेल, वडे असतील किंवा उडदाचे वडे हे तर अतिशय जेवणात असायलाच पाहिजेत, म्हणजे महत्त्वाचे आहेत. आणि त्याशिवाय नैवेद्य हा अपूर्ण मानला जातो. त्यामुळे आपल्याला या दिवशी उडदाचे वडे बनवायचेच आहेत. अगदी या सर्व भाज्या बनवणे खूप अवघड होते, खूप वेळ लागतो, परंतु आपण अगोदरच जर काही त्याची थोडीफार जर तयारी करून जर ठेवली तर आपल्याला करणं सोपं होईल आणि ज्या दिवशी श्राद्धविधी असेल त्या दिवशी ह्या सर्व भाज्या आपल्याला बनवणं सोपं होईल. भाज्या बनवत असताना आपल्याला एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, म्हणजे ते जे काही अन्न आपण बनवणार आहे तर ते अन्न आपण सात्विकच बनवलेलं असावं. त्याच्यामध्ये जास्त मसाल्यांचा देखील आपल्याला वापर करायचा नाही. आता जो श्राद्धाचा स्वयंपाक जरी असला तरी पण यामध्ये कांदा लसूण हा वापरायचा नाही असं म्हटलं जातं, कारण कांदा लसूण हा सात्विक आहारामध्ये मोडत नाही आणि त्यामुळे कांदा लसूण हा घालू नये किंवा यांचा वापर आपल्याला करायचा नाही. किंवा समजा जर आपल्याला जर मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल तर या काळामध्ये देखील आपण हा स्वयंपाक बनवायचा नाही. म्हणजे तुम्ही हा स्वयंपाक तुम्ही दुसऱ्या व्यक्तीकडून बनवून घेऊ शकता, परंतु हा स्वतः स्वयंपाक मात्र आपण बनवू नये. जेव्हा आपण स्वयंपाक बनवत असतो तेव्हा चुकूनही आपण या स्वयंपाकाची चव घेऊन बघायची नाही. म्हणजे नेहमी काही स्त्रिया असं करतात बघा की आमटी केली किंवा भाजी केली त्यात मीठ आहे का किंवा तिखट आहे का हे बघण्यासाठी थोडंसं चाखून बघत असतात. परंतु हा जो नैवेद्य आहे तर हा नैवेद्य आपल्याला पितरांसाठी अर्पण करायचा आहे आणि त्यामुळं अजिबात चव बघायची नाही आहे किंवा टेस्ट करायची नाही. आणि या ताटामधील सर्व पदार्थ वाढताना तुम्हाला काय करायचं आहे तर जेव्हा आपण नै संपूर्ण नैवेद्य बनवणार असतो तर नैवेद्य आपण पहिल्यांदा काय करणार आहे तर पितरांना द्यायचा आहे. म्हणजे हा नैवेद्य आपण पितरांसाठी अर्पण करायचा आहे आणि पितरांसाठी ताट वाढताना सर्व पदार्थ हे उलट क्रमानं वाढायचे असतात. म्हणजे ताटामध्ये मीठ, लिंबू सर्वात शेवटी वाढावे, सर्व भाज्या एका बाजूला घालायच्या किंवा चटणी असतील किंवा चटण्या दुसऱ्या बाजूला व्हाव्यात आणि ताटाच्या मधोमध आपल्याला भात आणि वरण घालायचं आहे आणि तसंच मध्यभागी कढी किंवा खीर असेल तर ती ठेवायची आहे. जर तुम्ही कोशिंबीर बनवली असेल तर ती कोशिंबीरसुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. भातावर वरण ओढताना वरण ओतताना ते वरण थोडंसंच घाला, इतर जास्त ओघळ येऊ नये या पद्धतीनं आपण हे ताट वाढायला पाहिजे. आणि शक्यतो जमलं तर असं ताट तुम्ही केळीच्या पानावर देखील वाढू शकता. म्हणजे बघा की आपल्याला जे काही आपण ताट जे बनवणार आहोत तर ते पूर्णपणे सात्विकच बनवायला हवं. असं जर केलं तर तुमच्यावर तुमच्या पितरांची सदैव कृपादृष्टी राहते. आपण जेव्हा श्राद्धविधी करणार आहोत तर तेव्हा हा नैवेद्य आपण कावळ्यांना देत असतो आणि मग या दिवशी आपल्याला जिथे नैवेद्य द्यायचा आहे मग तो आपण टेरेवर असेल किंवा बाल्कनीत असेल किंवा छतावर असेल किंवा अगदी आपल्या दारापुढे जर रिकामं जर अंगण असेल तर तिथंसुद्धा आपण गाईच्या शेणाने सारवून घेऊन तो नैवेद्य ठेवू शकता. जर आपण फ्लॅट सिस्टीममध्ये असेल तर तो आपण छतावर ठेवू शकतो किंवा बाल्कनीमध्ये ठेवू शकतो, पण त्या नैवेद्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग त्या जिथं आपण नैवेद्य ठेवणार आहे तर त्या ताटाच्या भोवतीने आपल्याला रांगोळी देखील काढायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पितृपक्षामध्ये नैवेद्याचं ताट हे तयार करू शकता आणि तुम्ही पितरांना अर्पण करू शकता. यामुळे पितरांचा जो काही कृपाशीर्वाद आहे तर तो सदैव तुमच्यावर राहील.